वाचन संवाद भाग 3 मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता माझ्या सर्व मित्रांनी त्यांना या पुस्तकाविषयी काय वाटलं ते सांगितलं. विद्यार्थी जसे व्यक्त होतात तसं गुरुजीसुद्धा व्यक्त व्हायलाच हवे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे माने सरांना काय वाटतं ते आपल्याला सांगणार आहे. चला तर मग ते आपण ऐकूया.
विद्यार्थी पण फार चतुर असतात. मी इतका वेळ यांना बोलायला लावलं, आता मला बोला म्हणतात. अरे एवढं मोठं पुस्तक मी वाचून तुम्हाला दाखवलं आणि परत मला याच्याविषयी बोलायला लावताय. चला, काही हरकत नाही, तुमच्यासारखं मी पण बोलतो. मला तुमच्या एवढं छान मात्र बोलता येत नाही, हे मात्र खरं आहे. बघा, या बाजूला इथं या शेतकऱ्याच्या या शेतीतील एक आश्राई म्हणून म्हणजे आश्रा माता चं एक देवस्थान आहे आणि त्यांच्या पायथ्याशी आपण बसून हे बोलत आहोत. मला आठवतं की देवा झिंजाडांच्या जी काही आई आहे पारू, तर त्यांच्या शेतामध्ये सुद्धा ही अशी इकडे जी विहीर आहे तशी विहीर होती आणि त्या विहिरीवर त्यांना पाणी भरू दिला जात नाही. नरपती जो तिचा दीर असतो तर तो नरपती पाणी भरू देत नाही, ते शेतीवर कब्जा करतो. आणि बघा, स्वतःच्या विहिरीवरचं पाणी भरू दिलं जातं त्यावेळेस काय अवस्था होत असेल माणसाची. आणि त्या विहिरीच्याच बाजूला असा एक देवस्थान म्हणजे मुंजोबा नावाचं देवस्थान होतं आणि इथं बी जसं विहिरीवर आहे तसंच. तर ती वारंवार त्या देवाशी विनंती करायची आणि म्हणून देवा झिंजाडांनी अनेक ठिकाणी नमूद केलं आहे की देव यांच्या मदतीला धावून यायला हवा होता, तरी देव धावून आला नाही. पण मला असं सांगायचं आहे की जरी तो देव धावून नसेल आला, कुठंतरी तिच्या आईला बळ दिलं, लढण्याचं बळ दिलं, तर ते बळ अशाच अप्रत्यक्ष अद्भुत शक्तींनी दिलेलं असतं असं मला म्हणायचं आहे. आणि देवा झिंजाडांना देव नाकारायचा नाही, तर त्यांना त्या एक वेगळ्या भावनेतून त्यांना बोलायचं होतं. कारण माणसं आजूबाजूला समाजातील माणसंच माणसांशी किती विरोधाभासानं वागतात याचं हे दारुण असं चित्रण या पुस्तकामध्ये केलेलं आहे. मुलांना खरं तर मला हे पुस्तक वाचून दाखवताना सुरुवातीला असं वाटत होतं की ह्या लेकरांना कळेल की नाही, या मुलांना ते जड जाईल का. पण जेव्हा आता ह्या मुलांनी बोलले आहे, जसं कोमलना ते अतिशय अस्खलितपणे त्या गोष्टी मांडल्या, ईश्वरी असेल, कल्याणी असेल, आणि दररोज याच्यावर चिंतन व्हायचं की आजच्या भागामध्ये असं झालं आहे तर उद्याच्या भागात काय असू शकतं, माणसं खरंच इतके निष्ठुर असू शकतात का हो, असा प्रश्न अनेक ठिकाणी मुलांना पडला. अगदी म्हणजे पहिला पती जेव्हा केला त्यावेळेस त्या मुलीला पाहू सुद्धा दिलं नाही. लग्न मंडपामध्ये येऊन जणू काही कसायाला बकरी दिल्यासारखी दिले जाते. आई वडिलांचंही काही चालल्या जात नाही त्याच्या आजोबांकडून. म्हणजे रंग्या नावाचं जे पत्र आहे, म्हणजे रंग्या नावाचं जे पात्र आहे ते किती म्हणजे दुष्ट दाखवलं आहे. म्हणजे दाखवलं म्हणण्यापेक्षा ते होतच. म्हणजे एक व्यसन, म्हणजे माणसाला एखादं व्यसन असल्यास ते व्यसन किती भयानक, किती क्रूर अंत घेतो त्या कुटुंबाचा, याची ही ज्वलंत कहाणी आहे. रंग्या नावाच्या जे काही आजोबा असतो त्याला जर हे व्यसन नसतं तर त्यानं त्या मुलीचा, त्या माणसाचा विचार केला असता आणि काही पैशासाठी तो विकला गेला नसता. पहिली चूक झाली, दुसऱ्या चुकीवरही त्याच पद्धतीचं पांघरूण घालण्यात आलं आणि दुसरा पती केला. सुदैवानं त्याचा पती आणि तिची सासू चांगली होती, त्यांना मूलबाळ होतात. पण इथं आणखी एक गोष्ट नमूद करायची आहे प्रकर्षानं, की एखादी सुंदर स्त्री असल्यानंतर दिसायला चांगली असणं आणि ती सुंदर असणं हा अभिशाप आहे की काय असं वाटू लागलं. सुंदर असणं काही तिचा गुन्हा आहे का असं वाटू लागलं. कारण वेळ प्रसंगी अनेकदा ह्या लेकरांनी मला सांगितलं की सुंदरता असलं किती घातक आहे असंच वाटू लागलं. म्हणजे वेळोवेळी पारूवर होणारे आरोप आणि अत्याचार यामुळं कुठंतरी वाचकाला, कुठंतरी ज्यांना जे देखणं सुंदर लेकरू आहे किंवा ज्या सुंदर स्त्री आहेत त्यांना असं वाटू शकतं आणि ही दाहकता वास्तव मांडलेली आहे. म्हणजे स्वतःचा दीर नरपती, म्हणजे पती गेल्यानंतर स्त्री कशा पद्धतीनं तिच्यावर पाळत ठेवली जाते, कशा पद्धतीनं तिला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि तिचा फायदा घेऊन बऱ्याच ठिकाणी तिला अडवणूक केल्या जाते. पण इथं कुठंही पारू अडकल्या जात नाही, भीक घालत नाही. आणि ही कहाणी अशी पुढं सरकत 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 असताना कधी आनंद, कधी दुःख, कधी ऊन तर कधी सावली अशा पद्धतीनं पुढं चालत असतं. आणि त्याच्या पुढचा एक टप्पा असा येतो की तिचा मोठा मुलगा, काय नाव त्याचं रे?
पिराजी.
पिराजी. हां, पिराजी. पिराजीला कसं फितवल्या जातं, त्याला व्यसनी बनवून, आणि स्वतःच्या पोटून जन्मलेला मुलगा फितूर होतो आणि ते आईची आणि त्याची वागणं बोलणं आणि आईची अगतिकता तिथं दाखवण्यात आली. बघा, एकच पात्र म्हणजे पत्नीचं पात्र, आईचं पात्र, वडिलांचं पात्र निभवणारी ही पारू किती प्रचंड, जणू काही एक विशाल हिमालय पर्वता एवढी तिची उंची वाटते आणि नदीसारखं तिची शीतलता वाटते, नदीसारखी ती प्रवाहित होते, पण कुठंही थांबत मात्र नाही. असं अनेक प्रसंगी वाटतं की आता पारू आत्महत्या करते की काय, पण नाही, तिला परिस्थितीनं, लेकरांमुळं अडवल्या जातं आणि ती हे केल्या जातं. अक्षरशः नरपतीनं तिला बेदम मारतो, तिच्यावर लांछन लावतो, आरोप करतो आणि ते आरोप झाल्यामुळं अख्खं घर, कुटुंब, लेकरं बाळं सोडून ती पारू पुढे निघून जाते. बरं जाते तर पुढं तरी काही चांगलं होईल म्हणून बघते तर तिथला कामावरला तो साहेब तेवढ्याच दुष्ट नजरेनं पाहतो, तिथूनही ती पुढं निघते. कुणी चांगली माणसं भेटतात, मला वाटतं तो नंदीवाला माणूस तिला चांगला भेटला, फातिमा तिला चांगली भेटते. म्हणजे जेव्हा चांगले माणसं भेटले की तिथं तुम्हाला आनंद झाला. मला आठवतंय तुम्हाला मी वाचून दाखवत असताना असं कुणी चांगलं भेटलं की त्याच्याविषयी चांगलं वाटायचं. आमच्या शीतलनं तर खूप छान बोलली संवादामध्ये की जणू काही त्या सासरवाडीला जाऊन सांगावं आपण, अहो किती छान आहे तुमची पारू आणि तुम्ही असं कसं वागताय. म्हणजे ही भावना जी म्हणजे निखळ भावना शीतलची बोलण्यातून आली, तर ही एक वास्तवता आहे की आपल्याला वाटतं की किती छान पारू आहे, पण सामाजिक परिस्थितीमध्ये ही स्त्री कशी गुरफटल्या गेली याविषयीचं ते चित्रण केलेलं आहे. अनेक लोक चांगले भेटले पारूला. नंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा त्या मला वाटते तिसरा जो पती त्या भेटतो रामाप्पा, आणि ते रामाप्पाचं लग्न किंवा पारू त्यांचं ते विवाह, मग तिच्या पहिल्या पत्नीनं म्हणजे दुसऱ्या स्वतः लग्न लावून देणं हे तर फार कुतूहल वाटलं. आणि स्वतः लग्न लावून देणं, मग त्याला त्याच्यासोबत राहणं किंवा तिला जेव्हा मूल बाळ होतं त्यावेळेस त्याचं बारसं करणं, तिथं ते हजर राहणं, हे फार म्हणजे अजबच वाटत होतं. आणि पुन्हा कहाणी पुढे येत होती. रामाप्पाचं पण खूप मोठं प्रेम आणि साथ पारूला शेवटी मिळते. त्याच्याही पलीकडे जाऊन प्राण्यांविषयीचं तर किती झिपऱ्या नावाची शेळी, झिपरी शेळी, तिच्यावरचा जीव आणि ती कशी पावसात अडकते, ती कशी पिलांना जन्म देते, आईचं प्रेम कसं असतं, आणि अक्षरशः शिक्षणाच्या अनेक प्रसंगी सुद्धा झिपरीला तो विकू देत नाही. आज आमच्या तुमच्याकडं पण शेळ्या मेंढ्या आहेत, गाई आहेत, तुम्हालाही ते प्राण्यांविषयी वाटतं, तर ती आपल्या स्वतःची कहाणी असल्यासारखी वाटते. तर झिपरी शेळी असेल, शेळ्या कर्ज 5,000चं कर्ज घेतात, सगळ्या शेळ्या मरतात, आणि ही सगळी कहाणी अशी टोलवत टोलवत पुढं जाते. आणि कुठंतरी पारूला मात्र एक आशेचा किरण सतत दिसत असतो की माझं पोरगं एकाही इयत्तेमध्ये नापास होत नाही, नापास होत नाही याच्या पलीकडे जाऊन तो कधीच पहिला नंबर सोडत नाही. ही जी काही महत्वाची गोष्ट आहे, जी विश्वास आहे, तो या कादंबरीतून, या पुस्तकातून आपल्याला दिसतो. आणि देवा झिंजाडांचं सुद्धा आईचं आणि देवा झिंजाडांची जी दाहकता आहे, एकमेकाविषयीचं प्रेम आहे, आणि या 400 पानाच्या पुस्तकामध्ये अनेक वेळा आपण रडलो, अनेक वेळा आमच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या.
लेखक असेच असतात. आणि ही एवढं मोठं पुस्तक, एवढं मोठं घबाड हे सहजासहजी काल्पनिक तयार होत नसतं, हे कुठंतरी अनुभवातून तयार होत असतं. देवा झिंजाडांनी या पुस्तकामध्ये आपली स्वतःची आई आणि हकीकत वास्तव यातून मांडलं आणि हे वास्तव दाहक आहे. आजही आमच्या खेड्यापाड्यातल्या किंवा एक इत्यंभूत जेवढी काही भारतीय संस्कृती असेल, भारतीय परंपरा असतील, यामध्ये अनेक बाबींनी स्त्रिया अडकून पडलेल्या आहेत. स्त्रियांना म्हणावं तसं तेवढं स्वातंत्र्य अद्याप नाही. परिस्थित्या थोड्या बदलल्या आहेत, पण दुसऱ्या बाजूनं तेवढ्याच पद्धतीनं बंधनही स्त्रियांवर वाढलेली आहेत. ही एक बाजू. पण आता आपण तुमच्याकडं हे पुस्तक वाचलं, तुम्ही सगळ्या मुली इथं बसलेले आहात आणि तुम्हाला मात्र एक विश्वास आला की कितीही संकट आले तरी पारूसारखी वाट आपल्याला काढता येते आणि पारू जशी हिमतीनं लढली त्या पद्धतीनं आपल्यालाही लढता येऊ शकतं. पारूचे संकट त्या त्या वेळामध्ये त्या त्या परिस्थितीचे होते, पण आज तेच संकट तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं पावला पावलावर नव्या रूपाने येणार आहेत असं मला वाटतं. तर ते संकट आणि आताचे संकट लक्षात घेऊन पारू मात्र तुमची हिरोईन आहे. जसं पिक्चरमध्ये हिरो असतो तशी नायिका पारू नावाची ही नायिका तुम्हाला सतत प्रेरित करत राहील. आणि सगळ्यात पुन्हा पुढचा तुम्हाला आश्चर्याचा भाग असा जाणवला की डॉक्टर आहा साळुंके सरांनी याची पाठराखण केली आहे. मित्रांनो, तुम्हाला थोडंसं जवळीकता वाटली कारण आहा साळुंके सर तुम्हा सर्वांच्या परिचयाचे आहेत. आहा साळुंके सरांनी पाठराखण करणं एका म्हणजे प्राच्यविद्या पंडित असलेल्या व्यक्तिमत्वानं पुस्तकाची पाठराखण करणं म्हणजे ही काही साधी गोष्ट नाही आहे. आणि तात्या हे आपले आपले तात्या आहेत आणि तात्यांनी पुस्तकाची पाठराखण केली म्हणल्यानंतर तुम्हाला फार आनंद झाला होता, मी पाहिलं तुमच्या चेहऱ्यावर. तर नक्कीच ही कादंबरी अनेक वाचकांना म्हणजे धुमाकूळ घातलेलाच आहे. खरंच ही आहेच तशी कादंबरी. ही कादंबरी तुम्हा सगळ्यांना आवडली. वाचनाच्या 19 वर्ष पूर्ण होताना, एक वाचनाच्या आनंद सोहळ्यात 19 वर्ष पूर्ण होताना ही कादंबरी, 19व्या वर्षातील शेवटची कादंबरी मी तुम्हाला ही वाचून दाखवली. बाळांनो, असे अनेक पुस्तकं जगामध्ये आहेत, ते आपण वाचणारच आहोत. Not without my daughter नावाचं पुस्तक आपण नंतर वाचणार आहोत. राधेय वाचलं, वाट तुडवताना वाचलं आणि the alchemist वाचलं. अशी अनेक पुस्तकं आपली वाट पाहत आहेत. येणाऱ्या सत्रामध्ये नक्कीच ते पुस्तकं, इतरही पुस्तकं आपण वाचणार आहोत. केवळ मीच वाचून न दाखवता तुम्ही पण अनेक पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. आणि तुम्ही सगळी लेकरं अतिशय छान आहात. एवढ्या बघा किती प्रचंड ऊन आहे आपल्या आजूबाजूला, जवळपास 2 वाजत आहेत दुपारचे आणि आपण इथं या पुस्तकावर बोलत आहोत. किती वेडी माणसं आहेत आपण. तुम्ही पण येडे आणि मी सुद्धा त्याच्यापेक्षा 10 पटीनं वेडा. की देवा झिंजाडांना हे दाखवायचे की तुमच्या पुस्तकाने आम्हाला इथं या उष्ण वातावरणामध्ये आम्ही बसलेलो आहोत. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आम्ही इथं साजरा करत आहोत तुमच्या पुस्तकांनी. नक्कीच देवाजी, आपण ग्रेट आहात. आमची शाळेची मुख्यमंत्री तुम्हाला म्हणलीच की मी तुम्हाला देवा झिंजाड नावानं न बोलवता एक ग्रेट माणूस म्हणून मी बोलवेन असं कोमल म्हणाली. खरंच कोमल, तुझ्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे. Real you are great Devaji. खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला तुमच्या पुस्तकाने आम्हाला खूप ग्रेट, म्हणजे आमच्या पोरींना तो विश्वास आला की जगात कितीही मोठं संकट आलं तर पारू आमची नायिका आहे. पारूच्या कमरेचा विळा तसाच आमच्या हातातील लेखणी आहे असं म्हणायला हरकत नाही. पारू संरक्षण करण्यासाठी सतत आपल्या सोबत विळा बाळगायची. आज आमच्या ह्या सगळ्या पोरी आपलं संरक्षण करण्यासाठी काय वापरतील?
पेन.
पेन. का ऊस तोडायचं कोयता?
नाही.
नाही.
हा, म्हणजे इथून गेल्यास ऊस तोडीला नका जाऊ, लेखणी आम्ही आमच्या हाती ठेवू असा शब्द देऊन या पुस्तकाची यशस्वीता हीच आहे असं मला वाटतं.